आणि समजेल आता. तर शतमान म्हणजे 100. शतमान म्हणजे शतमान पद्धती. शतमान पद्धती यालाच म्हणतात शेकडेवारी. काय म्हणतात? शेकडेवारी आणि टक्के. शेकडेवारी म्हणजे शेकडा, शेकडा शतमान याचा संबंध आहे 100 सोबत. कोणासोबत? कोणत्याही गोष्टीची 100 सोबत तुलना करणे म्हणजे शेकडेवारी. कोणत्याही गोष्टीची 100 सोबत तुलना करणे म्हणजे शेकडेवारी. त्याआधी आपण बघूया 100चा पाव, अर्धा, पाऊण आणि पूर्ण हे काय होतात. तर मी या ठिकाणी 100 घेतलं, मला पाव करायचा आहे, अर्धा करायचा आहे, पाऊण करायचा आहे आणि पूर्ण करायचा आहे. पुन्हा मला सव्वा करायचा आहे, दीड करायचा आहे, सव्वा दीड आणि पावणे दोन करायचे आणि मग नंतर काय दोन. एवढ्या गोष्टी मला कोणाच्या करायच्या आहे? 100च्या. कशात करायच्या आहे? पहिलं अपूर्णांकात. कशात? अपूर्णांकामध्ये. आता 100 आहे, 100 आहे ना, काय आहे? 100. आता पाव करायचे म्हणजे एका कोणत्याही वस्तूचे 4 तुकडे करा. 100चे 4 तुकडे केल्यानंतर एक तुकडा पकडायचा. 100चे 4 तुकडे केल्यानंतर एक तुकडा कितीचा होईल? 25. कितीचा होईल? 25. मग याला अपूर्णांकात लिहायचं आहे, पहिले याला अंकात लिहू. किती आलं पाव म्हणजे? किती आलं? 25 आलं. आता पाव म्हणजे 25, तर अर्धा म्हणजे 2 पाव मिळवा. 25 अधिक 25 50. आता पाऊण म्हणजे पावाचे 3 तुकडे, पाव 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 किती होतील? 75. पूर्ण म्हणजे पाव म्हणजे एक तुकडा, तर पूर्ण म्हणजे पाव पावाचे किती तुकडे? 4. पाव पावाचे 1 2 3, 25 25 25 25 किती झाले? 100. एवढं समजलं? आता सव्वा काय आहे? सव्वा म्हणजे 1 अधिक पाव, 1 अधिक पाव. एकला काय आहे पूर्णला? 100 अधिक पाव किती झाले? बोला. अरे सव्वा म्हणजे काय? एक पूर्ण आणि पाव म्हणजे 100 अधिक पाव किती झालं? 125. आता दीड, दीड म्हणजे काय? एक अधिक अर्धा. एक म्हणजे किती? 100. 100 अधिक अर्धा किती झाले? 150. आता पावणे दोन, पावणे दोन म्हणजे एक अधिक पाऊण, एक अधिक पाऊण. एक साठी काय आहे? 100. 100 अधिक पाऊण 175. आता दोन, दोन म्हणजे पूर्ण पूर्ण दोन वेळा, 100 अधिक 100 200. हे समजलं? हे समजलं ना? हा. आता हे काय झालं? संख्या. काय झालं? आता पूर्णांकात मांडायचं आहे. मी आता सांगितलं एका वस्तूचे 4 तुकडे केले. किती तुकडे केले? 4. किती तुकडा घेतला?
अरे, चार तुकडे केले ना? 100चे किती तुकडे केले? चार. चार पैकी किती घेतले? एक. म्हणजे चार पैकी किती? एक. आता 100चे किती तुकडे केले? चार. चार पैकी किती घेतले? दोन. चार पैकी किती घेतले? दोन. मग याला लिहू शकतो बे एक बे, बे दुने चार. मग हा काय झाला? 100 पैकी 50 म्हणजे अर्धा. मग अर्ध्याला काय लिहायचं? एक छेद दोन पैकी एक, दोन पैकी एक, दोन पैकी एक. आता पाऊण म्हणजे काय? एकूण तुकडे किती? एकूण तुकडे किती? चार. चार पैकी किती तुकडे घेतले? तीन. याला काय म्हणायचं? पाऊण. पूर्ण म्हणजे चार पैकी चारही तुकडे, चार पैकी चारही तुकडे. मग चार एक चार, चार एक चार, उत्तर किती येते? एक. म्हणजे एक म्हणजे पूर्ण. एक कोणासाठी वापरलाय? 100. पूर्ण म्हणजे किती? 100. हा पूर्ण झाला, नाही तर म्हणाले एक. हा अपूर्णांकात पूर्ण झाला. याची किंमत किती आहे? 100. किती आहे रे? 100. आता सव्वा करायचा आहे. काय करायचं आहे? सव्वा. म्हणजे आता सांगितलं, सव्वा म्हणजे एक पूर्ण अधिक पाव, एक पूर्ण अधिक पाव. हा एक पूर्ण अधिक पाव झाला सव्वा. झालं का? मग एकची किंमत किती आहे? एकची किंमत किती आणि पावची किंमत? 25. 100 अधिक 25. मग यांची करायची आहे. चार एक चार, एक चार आणि एक. मग अंशात किती? पाच. खाली हा किती झाला? सव्वा. काय झाला? सव्वा. आता करायचा दीड. काय करायचं आहे? दीड म्हणजे काय? एक अधिक दीड म्हणजे एक अधिक अर्धा, एक अधिक अर्धा. एकची किंमत किती आहे? 100. आणि अर्ध्याची किंमत 50. म्हणजे किती झाले? 100. आलाय उत्तर. आता 150 आला, पण याला कॅल्क्युलेशन करून अपूर्णांकात मारा. हा पूर्ण आहे आणि अपूर्ण, याला एकत्र करा. बे एक बे एक, एक अधिक बे एक बे, बे न एक तीन, म्हणजे किती होईल? 3/2, तीन छेद. हा काय झाला? दीड. काय झाला? हे लक्षात ठेवा, हे अंक लक्षात. 5/4 म्हणजे सव्वा, 3/2 म्हणजे दीड. आता 1.75. 1.75 म्हणजे काय? एक अधिक 3/4, एक अधिक 3/4, एक अधिक 3/4. चार एक चार आणि तीन 7/4. हा काय झाला? 1.75. 1.75 झाला. आता काय आहे? दोन. दोनचा उत्तर किती आला? 200. मग याच्यात उत्तर किती येईल? दोन. किती येईल? दोन. याची किंमत किती आहे? याची किंमत किती आहे? हा पूर्णांक आहे, पण याची किंमत किती आहे? तर ह्या सगळ्या व्हॅल्यू याच्यासोबत सममूल्य आहेत. आता तिसरा दशांश अपूर्णांक.
दशांश पूर्णांकामध्ये ही लाईन लक्षात ठेवा, ही लाईन लक्षात ठेवा, तर दशांश पूर्णांक समजेल. समजलं? आता बघा किती आहे? 25 म्हणजे काय? 104. याला काय म्हणतात? मग याला दशांश पूर्णांकात कसं लिहायचं? 25 उत्तर आलाय. दशांश पूर्णांकात लिहायचं 0.25, 0.25. याला कसं लिहायचं बोला? 0.50 किंवा 0.5. व्हेरी गुड. मी 50 लिहितो तुम्हाला समजण्यासाठी. याला व्हेरी गुड. किती आहे? किती आहे? लक्षात ठेवा, हे पाऊण आहे, हे आहे, हे आहे, हे आहे. ओके. हां, पूर्णसाठी 1, 1.1 म्हटला तरी ठीक आहे किंवा 1 म्हटलं तरी ठीक आहे. झालं. आता याच्यासाठी कसं लिहू? 1 पूर्ण आहे. अरे 25 या दोन घराचा टिंब दिला ना. Very good. 1.25. लक्षात घ्या, इथे दोन घरांचा टिंब द्या. 1.50. याला व्हेरी गुड. हां, 2.0. झालं. काय केलं? आता सोपं वाटलं असेल थोडंसं. वाटलं ना? वाटलं? हां. आता बघा, हे झाले आपल्या संख्या. काय झाल्या? अपूर्णांक, दशांश पूर्णांक आणि शेकडा यांचा संबंध काय आहे तुम्हाला समजला. पाव म्हणजे 25, 104 म्हणजे अपूर्णांक, 0.25 म्हणजे पाव. ही पावाची लाईन, अर्ध्याची लाईन, पाऊनची लाईन, पूर्णची लाईन, सव्वाची लाईन, दीडची लाईन, 1.75ची आणि 2ची लाईन. ठीक आहे, समजलं का? ही हे आहे. हा, नाही तर चुकाल तुम्ही त्याच्याच लाईन. एवढं समजलं? समजलं का? आता मी एक गणित देतो तुम्हाला याच्यावरचं, शतमानवरचं. 100 मार्क आहेत, मला भेटले 50. किती भेटले? तर किती टक्के, म्हणजे किती टक्के भेटले? अर्धा टक्के. किती टक्के? अर्ध्या टक्क्याला किती आहे? 100 सब केला ना, मग किती टक्के भेटतील? 50. 100 मार्काची परीक्षा होती, मला भेटले 50, तर किती टक्के? तर टक्के किती? मी कोणासोबत तुलना केली? 100. 100 म्हणजे काय आहे? शेकडेवारी म्हणजे काय आहे? 100च गुणाची परीक्षा होती ना, मग 100 पैकी 50 भेटले, मग टक्के किती होतील? 50च. टक्के किती होतील? एवढं समजलं? पण त्याच्यावरती जर मला माझी परीक्षा आहे 200 मार्काची, किती आहे? 200, आणि मला मिळाले फक्त 80 गुण. बघा मी काय केलं आहे, किती मार्काची परीक्षा आहे? किती मार्काची परीक्षा आहे? आणि मला मिळाले 80 गुण, पण 200 आहे 80 गुण. आता बघा 200 गुणाची परीक्षा आहे, हा, मला काय करायचं आहे? 100 गुणात कन्वर्ट करायचं आहे. काय करायचं आहे? मग इकडे मी बघा हे सममूल्य आहे, 200ला इकडे 100, 200ला केला ना, 200 आहे तिकडे 100. काय केलं मी? अर्धे. काय केलं? मग याचे अर्धे किती? 40.
मग किती टक्के गुण मिळतील? उत्तर आलं? आलं का नाही? याची तुलना केली ना मी. अरे, हा 200चे अर्धे किती? मग 80चे अर्धे किती? 40. मग 100 म्हणजे शतमान, शतमान म्हणजे टक्के. 100ला 40 गुण मिळाले म्हणून 40% गुण. किती टक्के? म्हणजे 200 पैकी मला जर 80 गुण मिळाले तर किती टक्के मिळाले? 40. किती टक्के मिळाले? 40. हे समजून घ्या. समजलं? दुसरं, मला 240 पैकी, मला 240 पैकी 200 गुण मिळाले. किती गुण मिळाले? किती? 240 पैकी 200 गुण मिळाले तर 100 पैकी किती? मी या ठिकाणी एक्स घेतो. हे सममूल्य आहे ना याच्यासोबत. आता काय होते, 200ला 100 होते, पटकन केले, याचे अर्धे कराय, म्हणजे याच्यासोबत 100ची तुलना करायची. हा मूल्य आणि हा मूल्य समचलन आहे. काय आहे? समचलन. हा मूल्य आणि हा मूल्य समचलन आहे. काय आहे? समचलनामध्ये भागाकार स्थिर असतो, म्हणून हा भागाकार स्थिर आणि हा भागाकार स्थिर, हे लक्षात घ्या, हे महत्वाचं आहे. आता हे सोडवायचं कसं? हे सोडवायचं कसं? याचा आणि याचा गुणाकार करतो आणि याचा आणि याचा. बघा, एक्स गुणिला 240 बरोबर 200 गुणिला 100. बघा, याला याला गुणलं, गुणलं आणि याला याला गुणलं, गुणलं की नाही? आता हे एक्स इथं ठेवतो, बरोबर 200 गुणिला 100 भागीला 240. आलं एवढं? एवढं समजलं? हे समजल्यानंतर आता बघा, हा एक शून्य आहे ना, हा एक शून्य कॅन्सल करून टाकतो. उरले किती इथं? 200 गुणला 10, 200 गुणला 10, 2000. किती? 2000 भागीला 24, भागीला 24. आता 24 भागीला 2000चा भागाकार करायचा आहे. करता येईल का करून दाखवू? हा, 25 चो, 25 चो, मग 25 आठा 200, 25 आठा, मग 24 मधून 8 कमी करा, 200 मधून 8 गेले 192, 100, मग 24 आठा 192. उरले किती? 200 मधून 192 गेले 8. किती उरले? 8 उरले. 8 उरले. वरून घ्या शून्य, घेतलं. मग आता 8 आला उत्तर. आता 80, 24चा पाढा 80 येतपर्यंत म्हणा. 24 तिरी, 24 तिरी 72, 24 तिरी 72. किती उरले अजून? 8. संख्या संपल्या म्हणून टिंब. अजून 24 तिरी 72, अजून 3 उरले. 24 तिरी, उत्तर किती आला? 83.33%. असा हा तुमचा शतमान आहे. खूप सोपा आहे.